देशावर घोंघावणाऱ्या बिपरजॉय चक्रीवादळाने आता रौद्र रूप धारण केलेले आहे. हे वादळ भारतीय किनारपट्टीच्या दिशेने सरकत असून गुरुवारी म्हणजेच उद्या गुजरातील कच्छ जिल्ह्यातील जखाऊ बंदराला येऊन धडकण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या चक्रीवादळाचे धडकी भरवणारे व्हिडिओ आता समोर आलेले आहेत. दरम्यान या चक्रीवादळाच्या संकटाच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्या भागात रेड अलर्ट जारी केलेला आहे. तसेच वादळाचा फटका ज्या भागाला बसण्याची शक्यता आहे त्या भागातील नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर करण्यात लावण्यात आलेले आहे. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ गुजरातमधील द्वारका येथील आहे. द्वारका येथील वादळ आणि सोसाट्याचे वाऱ्याचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. चक्रीवादळ किनारपट्टीवर धडकण्यापूर्वी गुजरातमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असून चक्रीवादळाची तीव्रता वाढणार सुद्धा आहे. पृथ्वीचं आता वातावरण कसंही चेंज होऊ लागलेलं आहे, त्यामुळे पृथ्वीचं काही खरं राहिलं नाही अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या सर्वांना कारणीभूत फक्त माणूसच आहे अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा धडकी भरवणारा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.